Looking like a just wow. It's a wow dish. anda burji वाटते ना बघितल्यावर, की दुसरी कोणती नॉनव्हेजचा प्रकार तुम्हाला आठवला? हो, पण ही अंडा बुर्जीही नाही ना नॉनव्हेज आहे. हे आहे पनीरची भाजी, पण ह्या भाजीला आपण दिला आहे थोडासा ट्विस्ट, जे आपल्याला सुरतच्या स्ट्रीट साईडमध्ये आपल्याला ही डिश खायला मिळते. त्याचं नाव आहे paneer ghotala.
आपण अंडा, anda burji, पनीर, paneer burji असे प्रकार तर खातच राहतो. आज जो मी तुम्हाला बुर्जीचा प्रकार दाखवणार आहे ना, तो पाहून तुम्ही म्हणणार आहे हे काय नवीन. तसं हे नवीन नाही आहे आपल्यासाठी, हा गुजरातमधलं फेमस स्ट्रीट आहे, स्ट्रीट फूड आहे. त्याचं नाव आहे paneer ghotala burji. आता बुर्जी सारखी बुर्जी असते आणि त्याच्यात काय घोटाळा करून त्याचा पनीर भट्टा घोटाळा करायचा असतो ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. पनीर ना आपल्याला असा आणला आहे, मी हा दोनशे ग्रॅम घेतलाय, त्यातला हा अर्धा भाग घेतलाय म्हणजे शंभर ग्रॅम. हा पनीर आणला ना की दहा पंधरा मिनिटं असं पाण्यात ठेवायचा म्हणजे तो नरम होतो. त्याच्यानंतर आता या पनीर घोटाळ्यासाठी मी हे बारीक चार कांदे घेतलेत मी चिरून, आणि त्याच्याबरोबर हे टोमॅटो तीन घेतलेत. कधीही कांद्यापेक्षा टोमॅटो कमी घ्यायचे. आणि त्याच्यानंतर ही अख्खी छोटी शिमला मिर्च होती ती मी घेतली आहे. हे आलं लसूणची पेस्ट घेतली आहे, कोथिंबीर घेतली आहे, कसुरी मेथी घेतली आहे, आपल्या दोन हिरव्या मिरच्या आणि फोडणीसाठी कढीपत्ता. पनीर पासून तुम्हाला कोणतीही रेसिपी करायची असेल ना तर पनीर फ्रीजमधून बाहेर काढायचा आणि त्याला दहा मिनिटं थंड पाण्यामध्ये टाकून ठेवायचं, त्याच्यामुळे पनीर नरम होतो. मग आपण त्याच्यापासून कोणतीही डिश तयार करू शकतो. चला आता गॅस पेटवून घेऊया. आता एक पळी मोठी पळी तेल घालून घेऊया आणि त्याच्याच बरोबर हा बटर आहे तो आपण एक चमचा घालून घेऊया फोडणीला. आता बटर हा वितळत आलाय. आता हा कांदा आपण फोडणीला घालूया. कांदा थोडासा असा ट्रान्सल्युटंट झाला की बस, म्हणजे जरासा पारदर्शक, जास्त असं त्याला करपवायचं नाहीये. आता कांदा असा आपला झालाय परतवून एक दोन मिनिटांमध्ये. आता त्याच्यामध्ये आपण अद्रक लसूणची पेस्ट घालूया, ती सुद्धा अशी परतवून घेऊया तेलामध्येच. आता अद्रक लसूणची ते पेस्ट परतवल्यानंतर आता आपले टोमॅटो, आता टमाटर घातला ना की एक टिप सांगते तुम्हाला जी मला माहिती आहे. कांद्यानंतर आपण अद्रक लसूणची पेस्ट टाकली, त्याच्यानंतर टमाटर टाकला. टमाटर टाकला ना की लगेच आपले हे जे मसाले असतात ना, म्हणजे लाल तिखट, आपला मालवणी मसाला किंवा जे सगळे काही मसाले असतात ना ते लगेच फोडणीला घालून घ्यायचे. म्हणजे त्या त्या जी गोष्ट आपण रेसिपी करत असतो ना त्याला कलरही चांगला येतो आणि ते चांगले तेलामध्ये भाजलेही जातात आणि त्याची चव सुद्धा वाढते. असं तुम्ही नेक्स्ट टाइम करून बघा. आता आपला लाल तिखट, मालवणी मसाला आणि ही धनेजिरे पूड आणि थोडीशी हळद. ह्याचा अंदाज हा तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाका, किती तिखट आणि किती कमी तिखट तुम्हाला लागतं त्यानुसार. आणि गॅस हा फास्ट करायचा आणि फटाफट असं हे तेलात तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे. तोपर्यंत आपण ही जी हिरवी मिरची आहे ना दोन चिरून ठेवलेल्या आणि हा जो कढीपत्ता तो सुद्धा फोडणीमध्ये घालायचा. मी कढीपत्ता आता घातला कारण नाहीतर जर जर फोडणीत मी अगोदर घातला असता ना तर तो करपला असता, म्हणून मी फोडणीत न घालता आता कढीपत्ता घातला. तेल सुटेपर्यंत एकजीव करून घ्यायचंय. आता हे बघा, हे बाजूने तेल सुटलंय. आता त्याच्यामध्ये आपण घालून घेऊया आपली शिमला मिर्च आणि त्याच्यानंतर ही कस्तुरी मेथी. खूप छान चव लागते कसुरी मेथीने. आणि परत आपल्याला हे असं तेलात ढवळून घ्यायचंय. आता हे चांगलं एकजीव शिजण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊया. हा, हे चांगलं शिजलं पाहिजे ना, एकजीव झालं पाहिजे, म्हणून ना ह्याच्यामध्ये जरासं अर्धा पेल्यापर्यंत पाणी मी घालून घेते आणि ह्याच्यावर हे जे झाकण आहे ना हेच ताट आपण त्याच्यावर ठेवूया आणि त्याला जरा शिजू देऊया. आता हे पनीर जे आहे ना ते आपल्याला ह्या किसणीने असं किसून घ्यायचंय. आपल्याला असंच पनीर हाताने आपण जेव्हा बुर्जी करतो तेव्हा हाताने असं किस कुस्करून टाकतो, पण जेव्हा paneer ghotala करायचा असतो किंवा अंडा घोटाळाही करायचा असतो तेव्हा आपल्याला हे असं किसणीने किसून घ्यावं लागतं. आता बघूया हे मसाले आपले शिजलेत का. बघा खूप छान असे शिजलेत हे बघा, बघा मस्त वाटतं ना, कलरफुल, हिरवा, सफेद, लाल. आता ह्याच्यामध्ये आपण हे जे पनीर किसलेलं आहे ना ते घालून घेऊया. मार्गशीर्ष आहे तर पनीरचं काय करूया, नॉनव्हेज तर करायचं नाहीये, तर मग ह्या पनीरचा एक आयटम तुम्ही करून पाहू शकता. आता हे जरा एकजीव करायला घेऊया मस्तपैकी ह्या मसाल्यामध्ये. आता हे झालंय आपलं मसाल्यामध्ये, हे बघा असं परतवून दोन मिनिटं. आता ह्याचा घोटाळा जो म्हणतात ना तो खरा घोटाळा मी तुम्हाला दाखवते. <laughs> काही नसतो, फक्त हे एक ग्लास पाणी घालायचं असतं आणि ह्याला शिजवत ठेवायचं असतं, मग झाला ह्याचा घोटाळा.
आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि ह्याला जरा शिजवून घेऊया. आता बघूया आपला पनीर घोटाळा तयार झाला आहे की नाही. तरी एक छोट्या दोन गोष्टी बाकी आहेत. तुम्ही म्हणाल ह्याच्यामध्ये सरोजने घातल्या नाही, ते मीच सांगते. मीठ आणि थोडंसं ढवळायचं बाकी आहे. बघा कसा छान शिजलाय हे बघा. आता ह्याला आपण हलक्या हाताने असं फिरवून घेऊया आणि ह्याच्यामध्ये आता ज्या दोन गोष्टी मी सांगितल्यात ना त्या आपण करूया. चला आता आपला पनीर घोटाळा तयार आहे. पण सगळ्यात शेवटी हे मीठ झाल्याशिवाय त्याला चव कशी येईल ना, म्हणून आता चवीनुसार मीठ आणि घेऊया ढवळून. किसनी झाली. आता ही दुसरी गोष्ट जी माझ्या हातात होती ना मगाशी, मॅशर, आता त्याने आपण हे असं मॅश करून घेऊया आणि आपला अंडा घोटाळा रेडी झाला.
दिसायला जेवढी ही सुंदर भाजी आहे ना तेवढीच खायला देखील स्वादिष्ट आहे.
आता आपला पनीर घोटाळा झालेला आहे. आता गॅस करूया बंद आणि सर्व करूया.
पण ह्या वेळेला तुम्ही पनीरची ही पनीर घोटाळा भाजी नक्की बनवून सांगा आणि Parab kitchen like share subscribe करा आणि नवनवीन रेसिपीसाठी परब किचनला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा पुन्हा सांगतो. टाटा.